नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jai Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 18 म्हशीचा लॉट विक्रीसाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व माहिती व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओमध्ये. बऱ्याच शेतकरी बंधूंचे लॉटसाठी फोन येतात मित्रांनो. तर हा 18 म्हशीचा लॉट आहे. 9 म्हशी वेलेल्या आहेत. 9 म्हशीला साधारणतः 90, 95, 96 लिटरच्या आसपास दिवसाला दूध आहे दोन टायमाचं. 7 म्हशी गाभण आहेत मित्रांनो, सगळ्या महिन्यात ते सव्वा महिन्यात वेणार आहेत, म्हणजे पूर्ण सीजनच्या म्हशी व्यायला आहेत. 7 म्हशी, सगळ्या म्हशी व्यवस्थित आहेत. कुठल्या म्हशी सड गेलेला किंवा बाकी काय फॉल्ट किंवा अंग वगैरे बाहेर पडण्याचा किंवा काही बातबट्टा किंवा फॉल्ट नाहीये तरी पण. आणि 2 म्हशी खाली येतात मित्रांनो, 2 म्हणजे खाट्या म्हणतो, पार्ट्या म्हणतो कुठं कुठं. तर एकूण अशा 18 म्हशी येतात. ज्या शेतकरी बंधूंना लॉटमध्ये म्हशी खरेदी करायच्या असतात किंवा लॉटच्या म्हशीसाठी मला भरपूर फोन येतात मित्रांनो, तर तुम्ही ह्या म्हशी खरेदी करू शकतात. समोर जा, त्यांनी मला हा व्हिडिओ पाठवलेला आहे मित्रांनो. मी समोर जाऊन हा व्हिडिओ कव्हर केलेला नाहीये, पण व्हिडिओ पाठवलेला आहे. पण जे शेतकरी बंधूंना खरंच खरेदी करायचे असतील, आत्ता म्हशींची गरज असेल, गाडी टाकायची असेल एखाद दोन, ते शेतकरी बंधू ह्या म्हशी खरेदी करू शकतात मित्रांनो. विषय राहिला किमतीचा, तर पूर्ण लॉटची किंमत त्यांनी मित्रांनो 14 लाख रुपये सांगितलेली आहे. आणि असं पण सांगितलेलं आहे कमी जास्त काय होणार नाही 14 लाखामध्ये. तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता मित्रांनो. गाव आहे कळंब, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळमध्ये म्हशी येतात. मोबाईल नंबर पण आहे मित्रांनो. म्हशीचं मार्केट थोडं उचललेलं आहे आता, सगळ्या शेतकरी बंधूंना माहिती आहे. मला काल परवा पुण्यामधले 2-3 पार्टी हरियाणाला गेले होते आणि हरियाणामधून फोन केला, तुमच्याकडे म्हशी भेटतील का मित्रांनो? बाजार थोडे उचललेले सगळ्यांनाच माहिती आहेत, पण ह्या म्हशी किंमत सुद्धा तुम्हाला व्यवस्थित भेटती. तुम्ही समोर जा, म्हशी पटल्या तर खरेदी करू शकता मित्रांनो. ज्या शेतकरी बंधूंचे असे लॉटचे व्हिडिओ टाकायचे असतील त्यांनी आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार. जय.